ओबीसी नेते मंगेश ससाणे यांच्यावर यांच्या गाडीवर श शनिवारी रात्री माजलगाव ते धारूर या परिसरात अ, दगडफेक करून जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे. ते आता आपल्यासोबत आहेत. नेमकं हल्ल्याचं कारण काय आणि हल्ला कशा प्रकारे झालेला आहे ते जाणून घेऊयात. हल्ला झालेला आहे, क- विषय काय आणि कशा प्रकारे हल्ला?
आमचे ओबीसी एक कार्यकर्ते पवन करवर यांच्यावर दोन महिन्यापूर्वी जीवघेणा हल्ला झाला होता, ओबीसीचं काम करतो म्हणून, माजलगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत. आणि त्या पोलीस स्टेशनला आम्ही जाब विचारायला गेलो, दोन महिने झाले एकही आरोपीला अटक नाही. तिथं गेल्यानंतर आम्ही पोलीस अधिकाऱ्यांना आम्ही जाब विचारला. जाब विचारल्यानंतर तिथं सगळे प प्रतिनिधी होते, तिथं स्थानिक काही पत्रकार होते. त्यानंतर आम्ही निघलो, आम्ही एका ठिकाणी जेवण केलं आणि अर्ध्याच तासात आम्ही पुढं निघालो. आम्ही निघाल्यानंतर लगेच आमच्या गाडीवर प- पाठीमागनं दगडफेक झाली. डाव्या बाजूला एका टू व्हीलरवर आली, त्या टू व्हीलरनी परत दगडफेक केली. आम्ही लगेच माजलगाव पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना फोन केला दुसऱ्याच मिनिटाला की बाबा असं असं झालंय, आम्ही धारूरच्या जवळ आहे, आम्ही धारूर चाललोय, धारूर पोलीस स्टेशनला तुम्ही सांगा. धारूरला जाऊन आम्ही तिथं रितसर ती पोलीस तक्रार रजिस्टर केली. तिथं परत पोलीस अधिकाऱ्यांना घेऊन तिथं आम्ही तिथं व्हेरीफाय केलं, पण कोण सापडलं नाही. तर मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये मुख्य करून मराठवाड्यामध्ये ही जी झुंडशाही चालू आहे, ओबीसीचे कोणी नेते आले, ओबीसीचे कार्यकर्ते आले, ओबीसीची बाजू मांडायला गेले की त्यां त्यांना धमकवायचं, शिवीगाळ करायची, त्यांनी ऐकत नाही तर मग त्यांनी आता गाड्या जाळायचे, गाड्या फोडायचा हे कार्यक्रम केलं आहे. आणि ह्या आपल्या महाराष्ट्रासमोर ह्या घटना ताज्या आहेत. आमच्या एका कार्यकर्त्याला जीव घेणे म्हणजे मारून टाकायच्या उद्देशाने एवढी मारहाण केली. त्यामुळं नक्कीच गृहमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी गृह खात्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे, तर त्यांनी ओबीसीच्या सुरक्षेची हमी त्यांनी द्यावी. आणि हे पण जे कोण आम्हाला टार्गेट करतात ते त्यांना सांगणं आहे की तुमच्या अशा हल्ल्यांनी, अशा नामर्दासारख्या हल्ल्यांनी आम्ही घाबरणार नाही, आम्ही खंबीर आहे, आम्ही अजून जोमाने ओबीसीसाठी लढू, ओबीसीसाठी काम करू. एवढी आमची या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगणं आहे.
तुम्ही म्हणाला टार्गेट केलं जात आहे, नेमका आरोप कोणावर आहे, काय संशय वगैरे?
हे संशयित हे मनोज जरांगे, मनोज जरांगेला सपोर्ट करणारे ते आमदार विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंके, आणखीन त्यांची जी काही पिलावळ आहे की त्याची शाबासकी मिळवण्यासाठी ओबीसींवर हल्ला करायचा आणि शाबासकी मिळवायची, शाल मिळवायची, ह्या सगळे जी जी तिथली काही ही सगळीच चांडाळ चौकडी आहे, हे यांचीच ही सगळे का हे आहेत आणि ते पोलीस प्रशासन शोधून काढतील.
अ, तुम्ही तक्रार केली आहे कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये वगैरे?
धारूर पोलीस स्टेशनला या संदर्भामध्ये तेरा तारखेच्या रात्री एक वाजता म्हणजे चौदा तारखेला ही तक्रार रजिस्टर केलेली आहे.
आणि आता निवडणुका सुरू होणार आहेत आणि वारंवार असे हल्ले होताना दिसत आहेत, काय सांगाल, काय म्हणणं आहे?
याचा फटका नक्कीच राज्य सरकार ह्या महायुती सरकारवर पडेल. ओबीसींच्या सुरक्षेची हमी पालकत्व तुमचं आहे, सुरक्षेची हमी तुम्ही घेतली पाहिजे. गृह खात्याची जबाबदारी तुम्ही व्यवस्थितरित्या पा पार पाडावी अशी एक नैतिकता ही तुम्ही तुम्ही ती ठेवली पाहिजे. ओबीसी हा क्वांटम महाराष्ट्रात खूप मोठा आहे, सहा कोटी जनता आहे आणि त्यांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर, आंदोलकांवर जर असे हल्ले होत असतील तर नक्कीच तुमच्याबद्दल नाराजी निर्माण होईल आणि तुम्हाला येणाऱ्या निवडणुकामध्ये ही परवडणार नाही.
मग आता मागणी काय पुढे?
ओबीसींच्या सुरक्षेची हमी तुम्ही घेतली पाहिजे. ओबीसींवर जिथं हल्ले झालेत, अन्याय झालाय, तर हे सगळे आरोपी, याचे कोण लागेबांधे असतील, यांचे कोण सूत्रधार असतील, यांच्या मुळापर्यंत जाऊन कारवाई करावी.
एकूणच आपण पाहिलं असेल की अ, मंगेश ससाणे यांच्या सांगण्याप्रमाणे अ, अ, ज्या कोणी गा- हल्ला केलेला आहे त्यांच्यावर कडक कारवाईची मागणी देखील यांनी केलेली आहे. पायल पोटभरे, Vishay Hard News.